त्यानंतर हा एक मोठा प्रोजेक्ट असेल असं म्हणता येईल. याच्याकडे तुम्ही कसं पाहिलात आणि का हे सुरू करावं असं वाटतं?
मी सांगितलं ना तुम्हाला की कसं होतं की कुठल्याही देवाशी ज्यावेळेला आपण रिलेट करतो ना, त्यावेळेला जर का 10 लोक एका देवाला मानणारे असतात तर दुसरे 5 तरी माणसं त्यांना न मानणारे असतात. कळलं का? तर हे कसं आहे, आदिशंकराचार्य हे आपले धर्मगुरू आहेत. ते नाही सांगत तुम्ही की ह्यांची पूजा करा किंवा त्यांची, म्हणजे त्याच्यामध्ये डिस्प्यूट नाही आहे काही. This is like म्हणजे असं सूर्यापासून जसं व्हिटॅमिन डी मिळतं ना, तसा प्रकार आहे हा. तुम्ही जरी म्हटलं, आपण म्हणतो की अरे सूर्याला जल चढवा, ओके, काही म्हणते त्याच्याने काय होतं, बरं नका चढवू, पण तुम्ही म्हणाल की नाही सूर्याला आम्ही मानतच नाही म्हणून अंधारात बसणार, तर तुम्हाला डेफिशियन्सी होणार. इतकं म्हणजे this is therapeutic. Therapeutic म्हणून आज मला असं वाटतं की ह्याला आपण आपलंसं करायला पाहिजे, कारण ह्याच्यानी सगळ्यात पहिलं म्हणजे मेंटल स्थिरता येते आणि मेंटल स्थिरता आली का सगळ्याच गोष्टी they fall in place.
आता तुम्ही म्हणता याचे 100 श्लोक आहेत आणि 10 तर आता आपण पाहिले. हे 100 आता अवेलेबल आहेत कुठल्या ह्याच्यावर अवेलेबल आहेत?
आहेत ना, आहेत, लवकरच ते रेकॉर्डेड आहेत, ते लवकरच आम्ही सांगू कुठल्या ह्याच्यावरती अवेलेबल असतील.
ॲड्रेस ॲड्रेस सांगा. येतोय का?
कारण आता जसजसं आम्ही लोकांना अप्रोच करतोय तर त्यांना त्याचं महत्त्व कळल्यानंतर ते म्हणतात की we would like to sponsor you असं म्हणून. पण लवकरच होईल. जसं आता ह्या गुरुपौर्णिमेला बाप्पाची इच्छा असेल तर गणेश पंचरत्न जे आदिशंकराचार्यांनी लिहिलं आहे तर त्याचा म्हणजे आम्ही लोकार्पण करू. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये महिषासूर मर्दिनी स्तोत्र जे एका वेगळ्या पद्धतीने आम्ही महिषासूर मर्दिनी स्तोत्र खूप लोकांनी म्हटलेलं आहे, पण हे एका वेगळ्या तऱ्हेने आम्ही प्रेझेंट केलेलं आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे गणेश पडंत आहे, काली पडंत आहे, जे डान्समध्ये वगैरे जे वापरायचे तर क्लासिकलशी रिलेटेड आहे. तर असं करून मुलांना जेणेकरून आवडेल आणि सोपं केल्यामुळे ते त्याच्यावरून म्हणू शकतील.
तुम्ही मगाशी म्हणतात दगडूशेठ बरोबर तुम्ही काही कॉन्टॅक्ट केलेले आहे गणपतीचा?
नाही, कॉन्टॅक्ट नाही. त्यांना मी सांगितलं की तुमच्या वेबसाईटवर घाला.
अच्छा, नाही मी विचारलं याच्यासाठी कारण की गणपती ज्यावेळेस बसतात, गणेशोत्सव असतो, त्यावेळेस अथर्व शीर्ष पठण एक खूप मोठा पुण्यात कार्यक्रम असतो.
हो, मला माहिती आहे, मी आले
तसाच तुम्ही म्हणजे ह्या संदर्भात काही प्लॅन करण्याचं झालंय का?
अगदी त्यांच्याशी मी बोललेले आहे, पण मी जेव्हा त्यांच्याशी बोलले होते त्यावेळेला माझ्याकडे हे रेकॉर्डेड नव्हतं. त्याच्यानंतर मी रेकॉर्ड केलं आहे. तर आता उद्या सकाळी मी तिथे 4 ते 6 तिथे स्वरांची सेवा आहे, उद्या अंगारिका आहे, तर त्यांना मी सांगणार आहे की असं असं करायचं आहे. आणि ते 10 दिवस म्हणजे ते अनाऊन्स करून करायचं, म्हणजे 10-10 श्लोक म्हटलं की किती 10 दिवसामध्ये 100 होतात. असं जर का 2-3 महिने करून नंतर मग एक कुठे गणेश क्रीडा आहे तिथे सगळ्यांनी एकत्र आले, समजा जर का स्वामीजी पण आले तर त्यावेळेला एकत्रित पठण होऊ शकतं. हां.
ताई.